आणि पूर्व.
पूर्व बुरुज.
म्हणजे असे जवळपास अठ्ठावीस पॉइंट आहेत या गडावरती. आपण बघूया काय काय आहे. सुरुवातीला तर मी आताच म्हटले.
मी तर अजून एक पण नाही बघितला पॉइंट.
तिथं पूर्व बुरुज तिकडं आहे.
आता कुठे जायचंय?
आता पाहण्यासारखे इथे जवळपास अठ्ठावीस पॉईंट दिलेले आहेत.
बघा, हे तलाव पण आहे आपल्या पहिलं इथं जवळच आहे तलाव.
पाहू. इथं पायरी मार्ग आहे, गणपती मंदिर आहे, मारुती मंदिर, विहीर, गजलक्ष्मी मंदिर, विठ्ठल मंदिर, चोरवाट, महादेव मंदिर, वास्तूंचे अवशेष, राम मंदिर, चंद्रसेन महाराज मंदिर, वाड्याचे अवशेष, नरसिंह मंदिर, चुन्याचा घाणा, वास्तूचे अवशेष, पाण्याची टाके, उत्तर बुरुज, तलाव, कृष्णा तलाव, समाधी, नाईकबा दरवाजा, पश्चिम दरवाजा, पश्चिम बुरुज, गंगा तलाव, कोयना तलाव, दक्षिण बुरुज, चोर गुहा, शौचकूप आणि पूर्व बुरुज असे अनेक याच्यामध्ये दिसत आहेत.
इकडं पाणी कसं काय येते बाप्पा?
पाहू आता इथं कुठले कुठले पॉईंट आपल्याला बघायला मिळतात ते. आता दुपारचे साधारणपणे साडेबारा वाजायच्या दरम्यानात आम्ही वरती पोचलेलो आहोत आणि इथे ग्रामपंचायत किल्ले वसंतगड भाविक भक्ताचे सहर्ष स्वागत असा बोर्ड लावलेला दिसतोय. ओके, धन्यवाद. बेस्ट वाटतंय, सुंदर वाटायला लागलंय.
पण कडाई काय बुरुजावरून जाऊयात की.
पाहू आता काय काय बुरुज दिसत आहेत, काय काय दिसतंय हे सगळं पाहण्याची.
मंदिर काय बघायचं आहे? मंदिर काय नॉर्मल आत्ताच्या काळात. पप्पा कडकडन जाऊयात.
चला आपण एका का काठावरनं जाऊ. किल्ला काय मोठा दिसत नाही. आपण तटबंदीच्या मार्गावरून जाऊया, म्हणजे आपल्याला चारी बाजूचं दर्शन बघायला मिळेल. चला तर आपण वसंतगडच्या टेहळणी करण्यासाठी या बुरुजाच्या मार्गावरून आपण निघालेलो आहोत. ओके.